Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
माजी मुख्यमंत्री डॉ. मनोहर जोशी यांचे निधन, वयाच्या सत्त्याऐंशीव्या वर्षी घेतला अखेरचा श्वास. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि शिवसेनेचे ज्येष्ठ नेते डॉ. मनोहर जोशी यांचे आज पहाटे निधन झाले. दोन दिवसांपूर्वी जोशी यांना हृदयविकाराचा झटका आल्याने त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. हिंदुजा रुग्णालयात जोशी यांच्यावर अतिदक्षता विभागात उपचार सुरू होते. मात्र आज पहाटे मनोहर जोशी यांनी अखेरचा श्वास घेतला. शिवसेनाप्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या विश्वासातील अशी मनोहर जोशी यांची ओळख होती. शिवसेनेकडून विधानपरिषदेवर निवडून येत त्यांनी राजकीय कारकीर्द सुरू केली होती. शिवसेनेकडून जोशी यांनी मुंबईचे महापौरपदही भूषविले होते. एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये शिवसेना भाजप युतीचे सरकार सत्तेत आल्यावर शिवसेनाप्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी मनोहर जोशी यांच्यावर मुख्यमंत्रिपदाची जबाबदारी सोपवली होती. मागील काही काळापासून प्रकृतीच्या कारणास्तव मनोहर जोशी हे सक्रिय राजकारणापासून दूर होते. जोशी यांचे पार्थिव अंत्यदर्शनासाठी माटुंगा पश्चिम, रुपारेल कॉलेजजवळील डब्ल्यू चोपन्न या त्यांच्या सध्या निवासस्थानी सकाळी अकरा ते दुपारी दोन या वेळेत ठेवण्यात येणार आले ठेवण्यात येणार आहे. माजी मुख्यमंत्री, माजी लोकसभा अध्यक्ष जोशी यांच्यावर दादर स्मशानभूमीत शासकीय इतमामात अंत्यसंस्कार झाले. मागील वर्षी मनोहर जोशी यांनी मागील वर्षी मनोहर जोशी यांनी मोठ्या आजारावर जिद्दीने मात केली होती.